याच्यावरती बोलायचं आहे. आणि आत्ताच हा प्रश्न का? कारण लोक कुठं कमी नाही आहेत आणि कधी मराठी कमीही पडणार नाही. जिथं समाजाचा आणि स्वतःच्या समाजाच्या अस्तित्वाचा प्रश्न येतो तिथं समाज स्वतःला झोकून देऊन काम करत असतो. इथं दोन्ही अस्तित्व आहे, समाजाचं पण अस्तित्व आहे आणि स्वतःच्या मुलांच्या लेकराबाळांचं सुद्धा भविष्याचा अस्तित्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे इथं समाज झोकून देऊनच काम करतो. परंतु काहींनी विचार करताना खूप केला पाहिजे की परिस्थिती काय आहे, आपण कुठं जोडतोय, कशाला काय जोडतोय, आपल्याला काय आनंद आहे त्याच्यात. आता काहीला अशा गोष्टीतच खूप आनंद असतो, सत्यता नाकारायची, पण कोणाला तरी खुश करायसाठी कोणाला तरी दुखवायचं किंवा कोणाला तरी हिनवायचं. मराठ्यांना हिनवणारे या राज्यात नाही टिकत, मग क्षेत्र कोणचंही असू द्या. शेवटी या लोकात निष्ठा आहे, ऊन पाऊस सुद्धा बघत नाहीत, संकट आहेत मोठमोठाले तरीही येत आहे. परंतु आता काहीला ती सवयच असते एखाद्या जातीला हिनवायचं, एखादी जात कमजोर समजायची, पण मराठ्यांची जात कमजोर नाही आणि हिनवणाराला हिसका दाखवते. माझी काम करायची पद्धती, मी 10 लोक असले तरी जातो आणि 10 लाख असले तरी जातो. मला नका तोडू द्या. मला असं वाटतं की हे प्रश्न फक्त कोल्हापूरला कमी समाज मराठा आला म्हणून दिसते असा माझा अंदाज आहे. 5,000 का असणार, 10,000 असू ते 15,000 असो, कालचे जेवढे असतील तेवढे.
नाही, तुमच्यावर टीका करत असताना यापूर्वी विचार करून टीका करत होते, पण अनेक आता आमदार खासदार जे आहेत ते थेट तुमच्यावर टीका करतायत, कारण तुम्ही निवडणूक लढवणार आणि ह्यांना पाडा त्यांना पाडा अशा भाषा वापरताय.
नाही हो, मी तुमच्याही प्रश्नाचं उत्तर देतो.
तुमच्या कपड्यापर्यंत पण आले.
नाही, त्यांचे तर पाठ पुरवतो मी, त्यांची काळजी नका करू तुम्ही. हां, इथं जे 10-20 हजार काय असतील, 5,000 कालच्या, त्याच्यावरती बहुतेक जास्त प्रश्नाचं हे झालंय. इथं 2-2 4-4 संकट आहे. पुराचं संकट आहे कोल्हापूरला. आत्ताच भोसले साहेबांचं ते मैदान नाट्यगृह सुद्धा जळालंय. तिथं काही मेसेज गेले असतील असा माझा एक अंदाज आहे. नसता कागल, हातकणंगले, पन्हाळा चांगली ताकद आहे आमची. आणि एवढे होते एवढे पाडायला लय झाले यांना, उभाच करत म्हणून असं थोडंच आहे, पाडायला लय झाले. मराठ्यांची शक्ती पुन्हा एकदा मी कोल्हापूरला दाखवतो.
नाही,
बोल म्हणा तू, काही संकट बघायला लागते. आता तुमचा प्रश्न होता की राजकारणी माझ्यावरती बोलायला लागले. तुमची अगोदरची भाषा आरक्षणाची होती आणि आता राजकारणाची. मी आजही म्हणतोय रोज मीडियाच्या बांधवांना की मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला सुद्धा जायचं नाही. आमच्या आहेत त्या मागण्या द्या, हे मी पहिल्या दिवसापासून सांगतोय, 11.5 महिने झाले तेच म्हणतोय. आणि आजही या राजा शाहू महाराजांच्या नगरीतून मी जाहीर सरकारला आवाहन करतो की आमच्या मागण्या द्या, आम्हाला राजकारणात जायचं नाही, मला नाही, माझ्या समाजाला नाही. पण नाही दिलं तर आमचा पर्याय काय? काय पर्याय आमच्या पुढं? काय चुकी आमची? विरोधी पक्ष असो नाही तर सत्ताधारी असो, काय चुकी? तिथं नाही जावा तर कुठं जावा?
तर तुम्ही सत्तेत जाण्यासाठी
मोठा करायचा, नेता मोठा करायचा. मला माझी जात आणि माझ्या जातीचे पोरं मोठे करायचे, त्याच्यासाठी माझी यात्रा आहे, राजकारणासाठी नाही. शेवटी समाज ओळखतो. आता मराठ्यांनी बी ठरवले नाही जायचं कोणाच्या कार्यक्रमाला. आम्ही महाराष्ट्रभर सगळे मराठी एक आहेत. तुम्ही 29 ऑगस्टला बघा मराठा काय असतो, आणि ज्याला वाटतंय मराठा साथ देत नाही, फुटत नाही, त्याला म्हणा अंतरवाली 29ला तुला दाखवतो मराठा काय असतो.
मनोज जरांगे
यापुढं मराठा समाज कुठल्याही कार्यक्रमाला जाणार नाही असं म्हणताय काय?
पाटील जेवढ्या सीट्स उभ्या करतील तेवढ्याच आम्ही करू, तुम्ही जेवढ्या सीट्स पाडतील.
प्रश्न होता तर निवडणुकीच्या आत इथं मराठी मी दाखवतो कोल्हापूर ताकदीनं. इथल्या मराठ्यांना तुम्ही हिनवलं ना, किंवा आमच्या दौऱ्याला हिनवलं ना, किंवा आम्ही मराठ्यांसाठी काम करतो म्हणून तुम्ही हिनवलं ना, आता रिस्पॉन्सच नाही, पुढं गर्दीच नाही, तुम्ही संख्येत तोलायला लागले का मराठ्याला? संख्याच पाहिजे का? मराठ्यांची बुद्धी, मराठ्यांचं मन काय म्हणतंय हे नाही शोधलं तुम्ही. घराघरात असा मराठा नाहीये. मी प्रामाणिकपणाने सांगतो, मग तो पक्षाचा बी असू द्या, त्याला वाटतंय मनोज जरांगे पाटील करतोय, योग्य करतोय, आपल्या लेकरासाठी करतोय. पक्षातला सुद्धा मी सगळ्या क्षेत्रातले सांगतो तुम्हाला, डॉक्टर असतील, वकील असतील, शिक्षक असतील, बिल्डर असतील, उद्योगी असेल, शेतकरी मराठा असेल, ऊस तोडणार असेल, ट्रॅक्टर ड्रायव्हर, सगळे श्रीमंत मराठा, सगळ्यांना वाटतं हे योग्य पाऊल. पण तुम्ही जर संख्यात तोलणार असला तर तुम्हाला मला संख्या कोल्हापुरात दाखवावी लागणार, कारण तुम्ही माझ्या मराठ्याला हिनवलंय, मराठी एक होत नाही.
एकीकडे
काही आमदार जमा केले, काही संघटना जमा केल्या, हे अभियान आहे, अभियान नाव दिलं त्यांनी, पण ते मला उघडं पाडण्यासाठी, मला एकटं पाडण्यासाठी ती सापळा आहे, षडयंत्र असलेलं जाळं आहे ते सरकारचं. मी गुंतत नाही जाळ्यात, मी लय पक्का आहे, काळजी करू नका मला. फक्त मराठ्यांना विनंती आहे, एकजुटीनं राहा, तरच तुमच्या पुढच्या पिढ्यांचं चांगलं होणार आहे, कल्याण होणार आहे. नसता मी तर लढणारच आहे, पण तुमच्या लेकराचं तुमच्या हातानं मराठ्यांनी वाटोळं करू नका, ही माझी मराठा समाजाला विनंती आहे.
पहिलं आरक्षण कोल्हापूर जिल्ह्यातल्या.